भटक्या विमुक्त मुलीवरती एक रचना आहे, शाहीर धम्मयान कांबळे, लक्षपूर्वक ऐका. तिची व्यथा या गाण्यातून सांगितलेली आहे. ती मुलगी काय म्हणते? मला शाळेत जायाचं हो, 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 मला शाळेत जायाचं, मला शिक्षण घ्यायचं, मला शाळेत जायाचं, मला शिक्षण घ्यायचं. नाही ओढीत आता मी भात, लय दुखती माझे हात, नको अडाणी जीवन हे, हो, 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 नको अडाणी जीवन हे, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढं हो जायाच, मला शाळेत जायाचं, मला शिक्षण घ्यायचं, मला शाळेत जायाचं. धनविद्याशी घेईन, जुनी रूढी आता मोडीन, नको फिरस्तीचे गाव, हो, हो, हो. कारण ते गावगाव दरमदर फिरत असतात, भटकंती करत असतात. आणि म्हणून मुलगी म्हणते, मला शिक्षण घ्यायचं, मला पुढं हो जायाच, मला शाळेत जायाचं. नका राहू आता रे वेडे, घ्या विद्येचे हे धडे, हा समाज माझा हा सुधरे, धनविद्येने तो सवरे, नको लाचारीचे हे जिने, हो, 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 नको लाचारीचे हे जिने, जगू स्वाभिमानाचे जिने. मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायाच. बघ जग आता सवरले, यशाची दार उघडले, पोटपाटी माझे हे गेले, हो, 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 पोटपाटी माझे हे गेले, विद्येच्या भुकेने मेले. आता मला पोटाची नाही तर ज्ञानाची भूक लागलेली आहे. आणि म्हणून देश घेती आता पाटीला, जाग आली ना रोटीला, कामे पाल्याची करून, हो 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 हो, कामे पालाची करून, जाई शिक्षण दुरून. मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायाच, बालविवाह नको ग आई, हो शिक्षणाची जाई, हो विद्येची ही जाई, धम्मयान करीतो संघर्ष, हो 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 हो, धम्मयान करीतो संघर्ष, होई क्रांतीचा उत्कर्ष. मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायाच, मला पुढं हो जायाच, मला शाळेत जायाच, मला शाळेत जायाच, मला शिक्षण घ्यायाच. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.